दोघांचे अँगल येतील ना, तो येईल असं. लांब राहिलं चालेल, लागणार ना नाही घेतो.
मोठा ड्रायव्हर मुरडावचा, मुरडावचा मोठा मोठा ड्रायव्हर.
ए बब्या, ए सोन्या गपकी.
ठीक आहे ना, दोघं येतात ना इकडे पाठचे. नमस्कार, कोकण आपला असा यामध्ये स्वागत आहे. तिकडे आवाज नाही ना, टेन्शन नाही. हा, थोडीशी आता एक छोटी आपण मुलाखत घेतो. अजून अं, मैदान चालू व्हायचं आहे, तर हे निवांत बसलेले होते, तर बोला थोडीशी यांच्या बैल आणि चाळची माहिती घेऊया की त्यांनी आतापर्यंत किती गुलाल घेतले, कुठचे आहेत. तर अं, आपलं नाव?
किरण सुदर्शन कदम, मुरडव.
मुरडावमध्ये आपण अं, आणि आपल्या बैलांची नावही, साची नाव?
हा बब्या,सोन्या, तो तिकडे लक्ष आहे आणि हा पप्या.
हा लक्षा आणि हा म्हणजे तुमचे चारी बैल तुम्ही घरचे आहेत.
पप्या. हो, चारही बैल घरचे. हो.
आणि जॅकी कोण?
जाकी साहिल चालके चॉकलेट बॉय आणि देवा गुरव रणविषय.
हा, हे चालू आहे कंटिन्यू.
हो.
तर हे आतापर्यंत किती वेळा गुलालात राहिलेले आहेत?
अनेक वेळा बैल गुलालात आहेत, सांगू शकत नाही इतके.
आ, अच्छा, कधीपासून पळतायत?
अं, जेव्हा पहिलं मैदान स्टार्ट झालं तेव्हापासूनच पळतोय. हाय तीच बैल.
आ, पहिल्या प्रथम कधी कुठं धावलेलं मला आठवण आहे?
अं, हातीवला एक नंबर केला होता अं, ह्या गाडीने.
कोणी?
परत ही गाडी.
यांचं नाव आतील एक पप्प्या आणि लक्षा दोघे.
हा पप्प्या आणि लक्ष. हो.
आणि यांच्यामध्ये
यांच्यामध्ये ह्यांनी पण अं, चौथा नंबर केला होता.
अच्छा, म्हणजे अजून एक नंबरला ही नाही आले, फक्त हे आलेले.
हा, दोन्ही पण एक नंबर केलेले आहेत.
दोन्ही एक नंबर केलेले आहेत.
हो, कधी ह्यानी केलाय, कधी ह्यानी केलाय, पर मैदानात असा आपल्या ह्याच्यात सांगू शकत नाही.
ह्यांनी एक नंबर कधी केलेला आहे म्हणजे आठवत नाही. आणि हे तुमचे म्हणजे लहानपणीपासून याचे विकत घेतलेले असे?
विकत घेतले, आता ह्याला झाले सहा सहा वर्ष झाले.
मला सहा वर्ष झाली, म्हणजे तेव्हा मला वाटतं एकदम हे आता घेतलेलं आहे म्हणजे.
हो. हा, आणि हे नवीनच आहे. हो.
अं, आणि गाव तुमचं?
आमचा आरवली.
अरे, तुम्ही या क्षेत्रामध्ये कधीपासून आहेत?
अं, मी दोन हजार पंधरा पासून.
पंधरा, म्हणजे आता बघायला दहा वर्ष झाली.
हो. हो.
का एवढा एवढी हाऊस का?
लहानापासूनच आवड होती. घरच्यांचे पण, अं, घरी पण पहिले बैल होते, तेव्हापासून त्याच्यातनं आनंद लागला गेला, आवड पण झाली.
हा, तेव्हा गावठी होते की ख- खिल्लार?
घाटी पण होते, गावठी पण होते.
मग वडील वडील याच्यात तर पहिले, मग आता वडील
हो होते. हो. वडील पण आहे.
आता आलेत की म्हणजे तुम्ही सांगू शकता.
नाही, आता नाही. आता आम्ही फक्त पोरं पोरं झालो.
तुम्ही याच्या व्यतिरिक्त सुद्धा काय करता?
याच्या व्यतिरिक्त माझं स्वतःचं वर्कशॉप आहे, गॅरेज टू व्हीलरचं, सावर्ड्यामध्ये.
हम्म, अच्छा, तिथे काम करत, मग ते सांभाळून तुम्ही तुमची हाऊस भागवता
हो. हो, फक्त सोमवारचा मी येतो. कधी मैदानातून असा वेळ दुपारचा भेटला, जवळ मैदान असेल तर दुपारनंतर असलं.
फक्त सोमवार फक्त, बाकी?
हो, सोमवारचा दिवसभर असतो. बाकी जेव्हा मैदान असतं तेव्हा दुपारनंतर येतो.
अच्छा, म्हणजे काम आहे जवळपास असेल तेव्हा.
हा, काम आटपून येतो.
बरं आहे. आणि माहिती म्हणजे ते आता जे बैलगाड क्षेत्र चालू आहे, म्हणजे नवीन नवीन काय ना काय म्हणजे नियम येतात काय, तर तुम्हाला असं काय वाटतं की आणखी काय याच्यामध्ये जरा नवीन म्हणजे जरा सोयीस्कर झालं पाहिजे?
हो. हो.
सोयीस्कर असं आता जो टायमिंग जो लाईव्ह ते दाखवत आहे मोठा जो प्रेक्षकांना दिसतोय तो टायमर असाच प्रत्येक मैदानात असावा रोड आणि हा टायमिंग जो लागतोय ना डिजिटल मीटर,
हा. हा. हा, म्हणजे जो डि- म्हणजे यांचं म्हणणं असं आहे की डिजिटल इंडिकेटर आहे तो प्रत्येक मैदानात असावा, यांचे म्हणजे एक इच्छा आहे. आता काय काय ठिकाणी चालू आहे, काही ठिक- काय काय ठिकाणी टेक्निकल इश्यूमुळे काय होत नाही तरी.
म्हणजे हा
आणि इथून पुढे तुम्ही या क्षेत्रामध्ये कंटिन्यू असणार?
हो, कंटिन्यू.
लग्न झालेलं आहे?
नाही.
अजून लग्न झालेलं नाही, होईल नक्की आहे त्याच्यात. तरी आपल्याला शुभकामना यात.
धन्यवाद.
हा गुलाल देव ही धन्यवाद. ठीक आहे.
धन्यवाद.